कांदा उत्पादक शेतकरी बांधवांसाठी आताच्या क्षणाची सर्वात महत्त्वाची आणि मोठी बातमी. कांदा संदर्भातील कांद्याच्या भावात वाढ होणार का, कधी, किती आणि कशामुळे होणार, काय महत्त्वाचे कारण, सविस्तर थोडक्यात संपूर्ण अपडेट बातमी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तरी महाराष्ट्रातील तमाम कांदा उत्पादक शेतकरी बांधवांना एकच विनंती, व्हिडिओ शेवटपर्यंत अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक करा. चॅनलवर असाल तर महा हवामान आपल्या यूट्यूब चॅनलला Majha shetkari यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून दुसरं बेल आयकॉन करा, जेणेकरून नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोच असते. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. करू शकता, शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसह कांद्याचे धोरण ठरवा. शेतकऱ्यांना कर्जमाफी देण्याबरोबरच कांदा आणि त्याबाबतचे धोरण ठरवावे अशी मागणी करणारे पत्र लोक आंदोलन न्यासातर्फे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना पाठवण्यात आले आहे. लोक आंदोलन न्यासाच्या कार्याध्यक्ष कल्पना इनामदार या ठिकाणी यांनी पंतप्रधान मोदी यांना नुकतेच शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळावी याबाबतचे पत्र पाठवले आहे. यावेळी इनामदार म्हणाले की आम्ही लवकरच शेतकरी कर्जमाफी आणि कांदा निर्यातीबाबत केंद्र सरकारने तातडीने निर्णय घ्यावासाठी शेतकऱ्यांना एक शिष्टमंडळ घेऊन पंतप्रधानांची भेट घेणार आहोत. शेतकरी सध्या शेतमालाला बाजारभाव नसल्याने आर्थिक अडचणीत सापडले आहे. <coughs> त्यामुळे शेतकऱ्यांना दिलासा मिळावा यासाठी शेतकऱ्यांची कर्जमाफी आवश्यक आहे. कांद्याचे बाजारभाव खूप कमी झाले आहेत, उत्पादन खर्चही वसूल होत नाही, त्यामुळे कांद्याची निर्यात तातडीने सुरू करण्यात यावी. या दोन मागण्यासाठी आम्ही पंतप्रधानांची भेट घेणार असल्याचं खजिनदार दत्ता आवारी यांनी सांगितलं आहे. संपूर्ण देशभरातील व प्रत्येक राज्यातील जिल्हाध्यक्ष आणि तालुकाध्यक्ष यांच्या वतीनेही आम्ही पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची या ठिकाणी मागणीसाठीचे पत्र पाठवण्याचे नियोजन केले आहे, तसे डॉक्टर कमल टॉवरी यांनी सांगितले आहे. धन्यवाद. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब कमेंट करा. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये अशा एका माहितीपूर्ण कांदा बाजाराच्या अपडेट्स. तोपर्यंत थांबतो. जय महाराष्ट्र, जय श्री. जास्तीत जास्त व्हिडिओ नक्की शेअर करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये अशा एका माहितीपूर्ण कांदा बाजाराच्या अपडेट्स. तोपर्यंत तेच थांबतो आहे. जय महाराष्ट्र, जय. धन्यवाद.